मुलांची शाळा आहे पुढील गेट नवल पेट्रोल पंपपाशी आहे पण मागील गेट हे ज्या ठिकाणी सर्व अपार्टमेंट बंगलोज व रहिवाशी व प्लॉट्सने लोक राहतात तिथे मागील गेट आहे आणि मागील गेटपाशी असंख्य रहिवाशी राहतात पण शाळेची जे मागील गेट आहे जेव्हा शाळा भरते तेव्हा सकाळी खूप गर्दी असते त्याचबरोबर दुपारी जेव्हा दोन वाजता शाळा सुटते तेव्हा अनेक पालक मुलांना आपल्या नेहण्यासाठी आलेले असतात त्या पालकांच्या गाड्या स्कूल व्हॅन्स तसेच स्कूल रिक्षा अशा आसांत प्रमाणात अव्यास लावलेल्या असतात त्याचबरोबर फोर व्हीलर पण काही आलेले असतात शाळा सुटली की मुलांची एवढी गर्दी होती की मुले परत येतात आणि बाकीच्या लोकांना आतमध्ये रहिवाशांना आपल्या स्वतःच्या आप आप घरात जायलासुद्धा अजिबात वाट मिळत नाही किंवा अनेक रहिवाशांना त्यावेळेस बाहेरही अजिबात पडता येत नाही शाळेचे ग्राउंड असताना भरमसाठ फिज येत असताना नियोजनशून कारभार सुरू आहे याबाबत अनेक वेळा तेथील शाळेतील शिपायाला सूचना केली असता शिपाया म्हणतो की माझे कोणी ऐकत नाही त्यामुळे एके दिवशी मुले पळत येतात त्या टू व्हीलर असते फोर व्हीलर असते पालकांच्या गाड्या असतात त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे जर एखादा मुलाला किंवा कुणाला जर अपघात झाला तर याला शाळा जबाबदार असेल असा सवाल येथील रहिवाशी करत आहेत या शाळेचे पार्किंग आतमध्ये खूप मोठे ग्राउंड असतानासुद्धा अनेक पालक लोक बाहेर गाड्या लावतात स्कूल्स व्हॅन्स असतात रिक्षा अव्यस्त असतात त्यामुळे येथील रहिवाशांना अजिबात आतमध्ये जायला पण येत नाही आणि यायला पण येत नाही याबाबत माननीय पोलीस आयुक्त व महानगरपालिका यांनी येथील शाळेतील व्यवस्थापकांना समज द्यावी व सूचना द्यावी व येथील होणाऱ्या रहिवाशांना त्रास दूर करावा ही मागणी येथील रहिवाशी करत आहे आणि हा त्रास गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे नियोजन मशीन कारभारमुळे जर एखादा अपघात झाल्यास याला जबाबदार शाळा आणि शाळेचे व्यवस्थापक असतील असे येथील रहिवासी